युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आज 351वा राज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा झाला. यानिमित्तानं कोल्हापुरात विविध पक्ष संघटनांच्या वतीनं अनेक कार्यक्रम झाले. महाराष्ट्राच्या तेजस्वी इतिहासाचे खरे नायक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. प्रत्येक मराठी मनाचा मानबिंदू असलेल्या शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याचा यंदा थाट आणि उत्साह काही वेगळाच होता. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा 6 जून 1674 रोजी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडवर राज्याभिषेक झाला. यावर्षी 351वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा राज्यभरात उत्साहात साजरा झाला. यानिमित्तानं कोल्हापुरातील रिक्षा सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू जाधव यांच्या पुढाकारातून निवृत्ती चौकातील छत्रपती शिवरायांच्या अर्धाकृती पुतळ्याचं पूजन झालं. Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, वस्ताद पंडित पोवार, उद्योजक नितीन वाडीकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या पुतळ्याला दुग्ध आणि जलाभिषेक घालण्यात आला. सकाळच्या मंगलमय वातावरणात हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजीच्या जयघोषात छत्रपतींच्या पुतळ्यावर पुष्प अर्पण करण्यात आलं. यावेळी स्वप्नील जोशी, हेमंत कुलकर्णी, उमेश पाठक, निलेश कुलकर्णी यांच्यासह Kolhapur जिल्हा ब्राह्मण पुरोहित संघाच्या पुरोहितांनी मंत्रोच्चाराचं पठण केलं. त्यामुळं अवघं वातावरण मांगल्याचं आणि शिवमय बनलं होतं. त्यानंतर छत्रपती शिवरायांची आरती होऊन शिवभक्तांना साखर पेढ्याचं वाटप करण्यात आलं. तर फटाक्यांची आतषबाजी करून शिवराज्याभिषेकाचा आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी किरण पडवळ, सुरेश मगदूम, वसंत पाटील, राजू सासने, विनायक शिंदे, संदीप जगताप, रमाकांत गायकवाड, सचिन तळेकर यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते. कागलमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते जल आणि दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे, मुख्याधिकारी अजय पाटणकर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत नामदार मुश्रीफ यांनी कागल नगर परिषदेसमोर उभारलेल्या भगव्या गुढीचं पूजन केलं. तसंच कागल नगरपालिकेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर, अजित कांबळे, संजय चितारी, नितीन दिंडे, विवेक लोटे, इरफान मुजावर, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांच्यासह नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. ऐतिहासिक पन्हाळगडावर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, संजय चौगुले यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवरायांचा 351वा शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी राजांच्या मूर्तीला जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक घालून आरती झाली. शिवमंदिर ते अंबाबाई मंदिरापर्यंत हलगी, तुतारी, ढोल ताशांच्या निनादात आणि पारंपरिक मर्दानी खेळासह छत्रपती शिवाजी महाराजांचा पालखी सोहळा संपन्न झाला.
दरम्यान शिवराज्याभिषेक दिनाच्या पूर्वसंध्येला पन्हाळगडावर दीपोत्सव करून गडाचं पूजन करण्यात आलं. यावेळी अवधूत साळोखे, प्रज्ञा उत्तुरे, कृष्णात जासूद, प्रदीप हांडे, सुनील मोदी, राजू सांगावकर यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते. क्रांतिसिंह नाना पाटील नगरमधील शुभंकरोती प्ले स्कूल आणि कर्मवीर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. महे, कोगे, वाशी, कानगाव, पिरवाडी या गावातील नद्या आणि पंचगंगा नदीतील पाणी आणून विद्यार्थ्यांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. शिवराज्याभिषेकाची आवश्यकता आणि त्याचे परिणाम या विषयावर युवराज पाटील यांचं व्याख्यान झालं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संदेश कचरे, सायली कचरे, सई पाटील, प्रियांका धनवडे, युवराज कुंभार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आम आदमी पार्टीच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. महालक्ष्मी ब्लड बँकेच्या सहकार्यानं झालेल्या शिबिराला मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, उबाठा शिवसेनेचे उपनेते संजय पवार, शिवसेना शिंदे गट समन्वयक सत्यजित कदम, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. रक्तदान शिबिराचं हे पाचवं वर्ष असल्याचं आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितलं. या शिबिरात 56 दात्यांनी रक्तदान केलं. यावेळी आपचे जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, उत्तम पाटील, सूरज सुर्वे, मोईन मोकाशी, समीर लतीफ, दुष्यंत माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शाहू साखर कारखान्याचे संचालक रमेश माळी, सतीश पाटील, राजे बँकेचे उपाध्यक्ष उमेश सावंत, संचालक रणजित पाटील, सुशांत कालेकर, प्रवीण कुराडे उपस्थित होते. मेन राजाराम हायस्कूलमध्ये शिवराज्याभिषेक दिन सोहळा शिवमय वातावरणात पार पडला. शिक्षण प्रशिक्षण केंद्राचे समन्वयक डॉक्टर महादेव वांढरे, संतोष जांभळे, BR Patil, Sushma Patil यांच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन करून त्यांना मानाचा मुजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य आणि संविधानचं वाचन सुषमा पाटील यांनी केलं. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.